हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पार्लर सारखा जो क्लीनअप आहे तो घरच्या घरी कसा करायचा ते पाहूया. जर तुम्ही गृहिणी असाल तर गृहिणीला असं वाटतं की आपण सुद्धा छान दिसावं, सगळं काम करून सुद्धा आपण सुंदर दिसावं. त्यामुळे आपल्याला हा जो आपल्या चेहऱ्यावर जी धूळ असते, माती असते, जी डेड स्किन असते, तसंच blackheads blackheads white taste हे जे आपल्या स्किनवर असतात त्यामुळे आपला चेहरा हा चांगला दिसत नाही. ज्या लेडीज असतात ज्यांना वेळ नसतो त्यांच्यासाठी हा क्लीनअप आहे. झट झटपट पाच मिनिटात होणारा क्लीनअप. तसंच हा क्लीनअप फक्त वीस रुपयामध्ये आपण करणार आहोत. अगोदर मी फेस वॉश करून घेतलेला आहे. तर वीस रुपयामध्ये तुम्हाला हिमालयाचा फेस वॉश सुद्धा मिळतो. आता मी हिमालयाचं स्क्रब घेतलेला आहे. या स्क्रबमध्ये तुम्ही चार ते पाच वेळेस चेहऱ्याचं क्लीनअप करू शकतात. स्क्रब हे आपल्याला हलक्या हाताने करून घ्यायचं आहे. स्क्रब का करावं? आपल्या चेहऱ्यावर जी डेड स्किन असते, तसंच ब्लॅकहेड्स असतात, व्हाईटनेस असतात, चेहरा आपला डेड झालेला असतो, डेड स्किन आलेली असते, ती जाण्यासाठी आपल्यावर चेहऱ्याला स्क्रब करायचा आहे. एक मिनिट आपण हा स्क्रब करून घेऊया. क्लीनअप केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर जे पिंपल्स येतात ते कमी हो कमी होतात आणि जे ऑइल असतं ते सुद्धा ऑइल कमी होतं, चेहरा आपला क्लीन होतो आणि छान दिसायला लागतो. आपले ब्लॅकहेड्स हे नोजवर जास्त असतात तर नोजवर आपल्याला थोडं स्क्रबिंग करायचं आहे. एक मिनिट झालेला आहे. आता आपण चेहरा वॉश करूया. चेहरा वॉश करून घेतलेला आहे. आता आपण स्टीम घेऊया. स्टीम घेण्यासाठी तुम्ही गॅसवर पाणी गरम करून गरम पाण्याची वाफ घेऊ शकता किंवा गरम पाण्यामध्ये तुम्ही टॉवेल डिप करून चेहऱ्यावर असा टॉवेल ठेवू शकता. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर माझ्याकडे स्टीमर आहे तर मी स्टीमरची वाफ घेणार आहे. छान आपल्याला असं स्टीमरने वाफ घ्यायची आहे. ब्लॅकहेड्स काढण्यासाठी असं इन्स्ट्रुमेंट येतं, त्याने आपण ब्लॅकहेड्स काढून घेणार आहोत. एकदम हळूहळू असं आपल्याला ब्लॅकहेड्स काढायचे आहेत. ब्लॅकहेड्स क्लीन झालेले आहे. आता आपण हिमालयाचं नीम पॅक घेऊया. आपल्याला पॅक लावून घ्यायचा आहे. पॅक लावल्यामुळे जे आपले रोमछिद्र आहेत ते ओपन होतात, ते आता मिनिमाइज होतील आणि जे ऑइली स्किन असेल तर ऑइल येणं कमी होईल आणि चेहरा ग्लो सुद्धा करणार आहे. पॅक लावून घेतलेला आहे. आपल्याला पॅक हा दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचा आहे. नंतर आपण वॉश करणार आहोत. तसंच क्लीनअप तुम्ही महिन्यातून दोनदा करायचा आहे, पंधरा पंधरा दिवसांनी. त्यामुळे तुमचा चेहऱ्यावरील धूळ माती ही निघून जाईल, तसंच चेहरा क्लीन होईल, पिंपल्स येणं कमी होतील आणि आपला चेहरा सुद्धा ग्लो करेल. पंधरा मिनिटं झाले आहे, चेहरा आपला छान सुकला आहे. आता आपण वॉश करूया. चेहरा छान क्लीन करून घेतला आहे. आता आपण मॉइश्चरायझर लावूया. पॉन्ड्सचं घेतलं आहे.
मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपली स्किन ही एकदम अशी सॉफ्ट होऊन जाते. किती सुंदर असं हे क्लीनअप झालं आहे.